स्टार प्रवाहवर काजळमाया ही नवीन मालिका लवकरच सुरू होणार आहे. मात्र या मालिकेचा आशय नेहमीपेक्षा वेगळा आणि थ्रिलर असणार आहे. यात प्रेक्षकांना मेलोड्रामा, कट कारस्थान यापेक्षा काहीतरी वेगळं पाहायला मिळणार आहे. ही मालिका हॉरर असल्याचं पहिल्याच प्रोमोमधून स्पष्ट झालं आहे. रात्री उशिरा एक तरुण अंधारात जिने चढून जात असतो. तो आपला मोबाईल पाहत हसत जात असतो. इतक्यात मागून त्याला पैंजणांचा आवाज येतो. यामुळे त्याचं लक्ष विचलित होतं आणि तो तिथेच थांबतो. यानंतर पटकन तो जिन्यांवरून खाली डोकावतो, पण तिथे त्याला कोणीच दिसत नाही. त्यानंतर पैंजणाच्या आवाजाकडे दुर्लक्ष करून तो तसाच वरच्या मजल्यावर चालत जातो. मात्र हा तरुण वरच्या मजल्याच्या दिशेने चालत गेल्यावर खाली अंधारात एका महिलेची सावली दिसते. तर आता ही स्त्री नेमकी कोण आहे? तीनशे वर्षाचा आणि तिच्या परतण्याचा नेमका संबंध काय आहे? काजळमायामध्ये प्रेक्षकांना नेमकं काय पाहायला मिळणार आहे? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं प्रेक्षकांना लवकरच मिळतील. काजळमायाच्या प्रोमोमध्ये झळकलेला अभिनेता आहे अक्षय केळकर. अक्षय बिग बॉस मराठीच्या चौथ्या पर्वाचा विजेता होता. यानंतर तो कलर्स मराठी वाहिनीच्या मालिकेत झळकला होता. तर आता अक्षय काजळमायामधून प्रेक्षकांचं मनोरंजन करण्यासाठी सज्ज झाला आहे. काजळमायाचा पहिलाच प्रोमो थरकाप उडवणारा आहे. याशिवाय नेटकऱ्यांनी देखील या प्रोमोवर कौतुकाचा वर्षाव केला आहे. तर काजळमाया ही हॉरर मालिका पाहण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे नक्कीच कमेंट्स करून सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करा.